नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चवळीची पालेभाजी कशी बनवतात ते बघणार आहोत. चवळी ही असे असते, हिला मी स्वच्छ 6-7दा धुवून घेतले. ह्याच्यात बरीच माती असते. आता ह्याला आपण बारीक चिरून घेऊया. इथे आपण जाडसर थोडी भाजी चिरून घेतली आहे, एकदम बारीक नाही करायची आहे. कढईमध्ये आता तेल घालते. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल जरा भरपूर घालायचं. ही भाजी पाण्यामध्ये शक्यतो शिजवायची नाही, नाहीतर त्याची चव बिघडते. तेल छान तापलेलं आहे. आता एक चमचा आपण छोट्या चमच्याने मोहरी घालूया. मोहरीला छान तडतडू देऊया. आता इथे एक बोलभर आपण कांदा चिरून घेतलेला आहे. या भाजीला कांदा जास्तीच टाकायचा, म्हणजे त्याची चव चांगली लागते. आता एक पाव चमचा हिंग घालूया. अर्धा चमचा हळद घालूया. एक छोटा चमचा भर तिखट घालूया. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता या स्टेजमध्ये आपण ही पालेभाजी चवळीची घालूया. छान मिक्स करून घेऊया. आता एक पाव चमचा आपण साखर घालतोय, ऑप्शनल आहे. मिक्स करून घेऊया. आता मीडियम गॅसवर आपण हिला भाजीला शिजू देऊया. ह्याच्यात पाणी घालायची आवश्यकता नाही, कारण ही पालेभाजी असल्यामुळे ह्याचं स्वतःचंच पाणी सुटतं. एक दणकून वाफ आणून घेऊया. छान वाफ आलेली आहे. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहे.
आता मिक्स करून घेऊया. पुन्हा आपण मीठ घातल्यानंतर एक वाफ आणून घेऊया. छान वाफ आलेली आहे आणि आपली भाजी पण पूर्ण शिजली आहे. मस्त झालेली आहे. आता गॅस बंद करूया आपण. आता एका बाउलमध्ये आपण सर्व करूया. अशी आपली चवळीची पालेभाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.